हॅलो, काय करतेस? हा, हाय की, बरं आहे की. हा, अरे कोण आहे रे?
कोण आहे रे?
कोण आहे?
कोण होता बघितलं काय तुम्ही?
नाही हो, मला बी नाही दिसला. कोण होता?
माझ्या डोक्यात बॉक्स टाकून गेलाय.
तुमच्या पण टाकलाय बी?
होय.
बर बर. हॅलो, काय झालं? काय नाही ग, कुणी तर माझ्या डोसक्यात बॉक्सच टाकून गेलं. अरे तुझ्या तर आता थांब थांब थांब, बॉक्स न फोडतो.
ओ ताई, न्या की लवकर पाटी, मला गिरण बंद करायची आहे.
थांबाव बाबा, हे अजून कसे आले नाही तर बघते. काय बाय बाय बाय, काय अजून कसे आले नाहीत काय माहित, कधीपासून वाट बघते मी.
हा, काय झालं पाठीचं?
या कुठं तोंडवर करून बोंबलत फिरायला लागलाय. घ्या ती पाटी आणि चला.
ये बाबा, कवापासून वाट बघतोय या बायकांची काम करतय.
लगीन झालं का तुझं?
नाही.
मग तुला नाही कळणार.
बाय तुझा बैल जाईल.
अगं काय रोज रोज मला बोलतेस गिरणीत पाटीने याला पिठाची.
काय होतंय नेली म्हणून? चला.
अगं लोक नाव ठेवतात का मला?
ठेवू दे, ठेवली म्हणून काय कमवून खायला घालतात तुम्हाला?
मग काय तू घालतेस काय?
हा, काय म्हणलं?
काय नाही, काय नाही, चल.
चला.
ए, ती बघ पाठी गुंडोस निघाले, बायकाची काम करताय.
काय होतंय बायकोची कामं केलीत म्हणून? माझ्या बापाने लग्नात 4 लाख रुपये हुंडा दिलाय.
म्हणून तर डोक्या पाठी घेतली, नाही तर घेतोय.
हा,
तुझ्या माझं प्रेम आहे म्हणून तर डोक्या पाठी घेतली. बरं बरं, जरा तू घेतीस का? माझं डोकं अवघडले.
मी नाही घेणार, गप घ्या. आधीच डोक्याची केस गेलीत माझ्या, आणि ती पिठाची पाटी द्या डोक्यावर, म्हणजे उरलेले केस पण जाऊ देत.
हा, म्हणजे माझ्या डोक्याची केस गेली, मी टकला झालं तरी तुला काय परवा नाही.
बर, म्हणजे माझी जाऊ देत, द्या पिठाची पाटी द्या डोक्यावर.
नाही नाही, राहू दे राहू दे. टकला नवरा एक वेळ चालेल, पण टकली बायको म्हटल्यानंतर लईच हसतील लोक मला.
आप्पा विसल्या बघा की डोक्यावर पिठाची पाटी घेऊन निघालाय.
काय लका ती बायकाचे काम करतय.
हे बघ, लोक हसते ते मला.
हसू देत, चला.
बायकोचा गुलाम आहे गुलाम.
<laughs> घरगडी बघा घरगडी.
घरी घडी म्हटली ती. अपमान अपमान झाला माझा. आता मी जगून काय करू?
गप्पा बसाओ.
मला ह्यो अपमान सहन होणार नाही. मी फाशी घेऊन जीव देणार आहे आता मी.
अहो असं काय बोलू नका ना, ती पाटी डोक्यावर मी घेते.
10 रुपये, येस. त्या गाडी आता 10 रुपये गावलं.
आता तर अपमान झाला म्हणून जीव द्यायला निघालेला सा, नुसता 10 रुपये काय सापडलं, अपमान विसरला सा, नाचा लागला सा.
नाही नाही सरळ अपमान झालाय माझा, जीव देणार आहे मी.
घ्या ही पाटी डोक्यावर. काय बाबा, या बाबाचं सगळंच खोट आहे, रडणं बी खोट आहे आणि हसणं बी खोट आहे.
या.
वैब्या माकडा काय करतोयस ही?
पप्पा, नेमबाजीची प्रॅक्टिस करते.
रानातल्या माळात जाऊन प्रॅक्टिस करत होता, डोळा फोडला असतास माझा.
अहो चला लवकर, चिवळीच्या घरला जायचंय आपल्याला.
काय ताडीच घरला जायचंय? चला मी पण येतो.
काय बारक्या पोराला नगरेस माग, गबस घरात.
येतो की मी पण.
अहो येऊ दे की याला पण.
बर चल.
येस.
माकडा, बंदूक ठेवते पहिली घरात.
ए विसल्या, इकडे ये.
काय म्हणणार?
पाय दाब जरा.
आईला काय कटकट आहे या बापाची.
अरे सर दाब.
हा, म्हाताऱ्याची पेन्शन चालू आहे म्हणून सेवा करायला लागते, नाहीतर तांगड धरून बाहेरच फेकून दिला असता याला.
अरे सर दाब की.
हा.
इसकी मौत सोचनी पड़ेगी, सोचनी पड़ेगी.
तायडे, हा तायडे, आले मी या.
माकडा, आणि इकडे बंदूक.
नको बापा, सॉरी सॉरी सॉरी
सरे.
अय्या मम्मी पप्पा तुम्ही?
हा मी पण आलो या, ओळखलं का चष्म्यामुळे?
तू पण आलायस होय वैभ्या?
होय. आणि कशाला आलाय? हा काय नाही काय नाही, तुम्ही पण आलाय मेवणे, या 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 या.
हा.
अहो दुकानात जाऊन सामान आणा, मस्त रात्री जेवण बनवते, श्रीखंड भाजी बासुंदी. या या पप्पा या.
बसा बसा सासरे भाऊ बसा.
शिरखंड जास्त आला दाजी.
ए विसल्या, माझे पैसे कवा देणार?
सोन्या भाऊ देतो की पैसे? कुठे देतो.
कधी देणार? तारीख सांग.
तुम्हाला 2 फेब्रुवारी 2024 ला देतो.
बर बर चालतंय.
हा.
हा थांब थांब, 2024 कवा निघून गेलाय, गंडी दिवशी मला.
अहो सोन्या भाऊ देतो की पैसे. अहो आमच्यात पाहुणा आले ती सासू सासरे बेवना, त्यांनी जेवण कराय पैसे नाही बाहेर. एक काम करा की आणि 2000 रुपये द्या, तुम्हाला तुमचं सगळंच पैसे देतो 8 दिवसाने.
बर बर, इधर पहिलं 32,000 आणि 2,000, 8 दिवसात नाही दिलं तर तांगडं तोडतो.
बरं बरं चालतंय, 8 दिवसात देतो तुम्हाला.
बर बर.
रुपये लय उपकार झाले.
आली लग्न गटी समीप नवरा घेऊन या वागरा.
थांबा, ही लगीन होऊ शकत नाही.
हा कोण ग पोर रे तू?
विचारा की या भामट्याला.
ए इथं कशाला आलीस तू? तुझा आणि माझा काय संबंध नाही.
नालाय का, मला लग्नाची स्वप्न दाखवलीस आणि इथं येऊन या पोरीवर लग्न करतोयस वी. थांब, तुला दाखवतीस माझा इंगा.
ए, सोड.
थांब थांब थांब.
पप्पा माझा नवरा गेला पळून, आता मी कोणा संग लगीन करू?
देवा, माझ्या आयुष्यात लय प्रॉब्लेम आहे ती, काय करू कळलं झालंय मला. सगळीकडे उतारे करून बसलोय, देणं करी मला छळते ती, बायको छळत्या, बाप छळतोय, सगळ्याच्या झिडीतनं मला मुक्त व्हायचं आहे देवा. सगळ्यात सुटायचं काहीतरी मार्ग सांग देवा, मार्ग सांग.
बघ, लोकांची मदत कर, कोणी काय मागायला आलं तर नाही म्हणू नकोस, तुझं चांगलं होईल.
कोण बोललं? देवा, तुम्ही हे उपदेश दिला, आता मी असंच करीन देवा, सगळ्यांची मदत करीन. कोण काय मदत मागायला आलं तर कधीच नाही म्हणणार नाही. हा? ओ काका, काय झालं?
मी लय अडचणीत आहे, मला मदत पाहिजे, करशील का पोरा?
अहो काका, लोकांची मदत करायसाठी देवानं आपल्याला पाठवलंय, कसली पण मदत मागा, जान हाजीर आहे तुमच्यासाठी.
जान नको, आमच्या घरात आहे जान आहे, सतरंजी आहे, चटई आहे, सगळं आहे.
अहो हातराय जान नव्हे, जीव पण देईन तुमच्यासाठी असं म्हटलं मी.
जीव नको, तू चल आधी माझ्या बरोबर.
बरं बरं, चला चला. गाव कुठं काका तुमचं?
चल चल, आधी सांगतो तुला परत. ए, आवरा लवकर, ए, आवरा लवकर, चला चला.
कसली मदत? अहो मला मगायला का म्हणा येत नाही काका.
आधी लग्न करते समय पण नवरा घेऊन यावा घरात.
ओय!
सावधान.
ओय! हो, काय केलं जाई?
अरे हिचा नवरा लग्नात पळून गेलाय, मग हिच्यावर लगीन करायला कोणतरी पाहिजे होतं. तू तयार झालास म्हणून आणला तुला.
अहो मी मदत करायला तयार झालेलो, मदत करायला तुम्ही.
हीच मदत पाहिजे होती मला. पुरी, आजपासून येऊ तुझा नवरा, आम्ही जाऊ का? हे चला लवकर, हे चला, चला.
हो
हे या.
हो.
बरं झालं बाबा, मागची कटकट गेली, पोरीचं लग्न लावून दिलं, आता जबाबदारीतनं सुटलो.
अरे पण तिचं पुढं कसं होणार? नवरा वळखीचा पाळखीचा.
आपल्याला काय करायचं, बघल तिचं ती. लगीन लावून दिलं, बापाचं काम संपलं. हीच तर आपली महान संस्कृती आहे.
संस्कृती
जिंदाबाद, संस्कृती जिंदाबाद, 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 संस्कृती जिंदाबाद.
परंपरा परंपरा
माझं नाव संस्कृती आणि तुमचं?
संस्कार.
हा हा.
विशाल. बरं चालतंय अक्का, येऊ का?
ए अक्का कुणाला म्हणतोस भाड्या? आणि कुठं निघालाय? मी पण येणार आहे.
कुठे येणार आहे?
तुझी बायको आहे मी, लगीन झालं आपलं.
हे सगळं खरं होतं मी?
हा मग काय खोटं होतं बाई? काय गांजा फुकून आलायस काय?
होईल, सगळं एवढं झटपट झालं, काय कळलंच नाही मला. विचार करा सुद्धा टाइम मिळाला नाही. सगळ्यांच्या बाबतीत असंच होत असणार आहे, म्हणूनच लग्न झालेली माणसं एवढी दुःखी असते ती.
हा चला चला, आता कुठे घर दाखवा माझं.
हा माझं घर?
मग
आईला आता लगीन झालं तर मालकीन झाली काय?
काय
काय नाही काय नाही, चला चला.
अव कोण आहे ही? अव कोण आहे? का रडते?
ही माझी पहिली बायको
काय?
आणि ही माझी नवीन बायको.
ए ए ए रडू नका, काय दंगा लावलाय? हळू रडा, लोक काय म्हणतील?
अरे भामट्या, दुसरं लगीन करायच्या आधी तुझ्या माझी विचार आला नाही काय?
बघता का? कंबरट मोडत तर मारला मला.
मग लाज वाटली नाही का असलं काम करायला?
अहो तुम्ही का बरं सांगितलं नाही तुमचं पहिलं लगीन झालंय म्हणून?
तुम्ही सांगितलं का मला? तुझ्या बाण मला वडत नेलं, तुझ्यावर लगीन लावलं. मला विचार करा, मी टाइम दिला, जबरदस्ती हार घातला.
मग तुम्हाला कळलं नाही काय? झोपला होता असा काय? बेशुद्ध पडलेला असा काय? कळलं नाही तुम्हाला?
अगं एवढं कळत असतं तर तुझ्यावर लगीन केलं असतं का मी?
काय
आहे माझे.
मी काय म्हणते, तुम्ही गेलेलाच कशाला तिथं लुडबुडायला?
अगं देवाच्या पाया पडत होतो, तेवढ्यात मला देवानं आदेश दिला लोकांची मदत कर म्हणून. तेवढ्या तिचा बाला मदत मागायला गेलो, मदत करायला तर हिच्यावर लगीन लावून दिलं. आता देवाचा आदेश नाही कसं म्हणायचं?
काय लावलंय सा देवाचा आदेश, देवाचा आदेश? देव काय सांगायला आलेला?
होय, देवानं मला स्वतःच्या आवाजात सांगितलं लोकांची मदत कर,
डोळे झाकून मदत कर, तुझं चांगलंच होणार.
हा ह्योच आवाज होता देवाचा. देवा कुठं आहे तुम्ही? दर्शन द्या देवा.
हवाक तू दररोज मटण खा चालतंय, पण सोमवारचं अजिबात खाऊ नकोस, तुझं चांगलंच होणार.
हा कोण आहेस तू?
माझं नाव समाज, गावातल्या देवात राहतो मी. सगळ्यांना चांगलं वागायला शिकवतो, संस्कृती, परंपरा, चालीरीती, कर्तव्य याचं पालन करायला शिकवतो.
तुझ्या तर आता
काय झालं? काय झालं?
आयला याचा आवाज होता वाटतं देव. मला वाटलं देवा दिलेला आदेश आहे. हा म्हणजे आतापर्यंत या समाजाच्या आवाजाला देवाने दिलेला आदेश समजून लोक त्यानुसार वागत होते काय? बरं झालं गापट घावलं मला, हे कळलं तरी.
अव काय करताय तिकडं? या इकडं.
हे काय?
अहो जावाय बापू, काय करून बसला ही दोन बायका?
तुम्ही काय वेगळं केलंय मग?
माझी एकच आहे,
पण वजन दोघींच्या एवढं आहे. काय नाही काय, सॉरी.
हे बघा, हिला पटकन तिच्या माहेरी घालून या.
आता मला घेत नाही ती माहेरी, तुम्ही जावा माहेरला.
ए भवाने, मागणं येऊन मलाच बाहेर काढत्यास वय? तुझ्या तर आता.
भांडू नका, भांडू नका, भांडू नका, भांडू नका.
ए म्हाताऱ्या, तू तिकडं.
अहो युवाय, कशाला त्यांच्या काय म्हणजे शिरतायसा? कुपरी लागून मरशीला. कुठला बसायचं?
ए भांडू नका, भांडू नका, भांडू नका. ए सोडा सोडा. हा बघा, आता भांडून काय उपयोग नाही. दोघी जणी गुन्ह्या गोविंदाने एका घरात राहावा आणि माझी सेवा करा. बरोबर काय सासरे बाबा?
तुझी सेवा करू वय?
होय होय का नाही सासरे बाबा? हीच आपली संस्कृती, परंपरा, कर्तव्य.
धर गं याला.
ऐक, अडचणीतनं सुटायसाठी देवळात गेलो पण वेगळ्याच अडचणीत सापडलो. आता या अडचणीतनं सुटायचं कसं?
सुटायचं असलं तर इकडं ये.
हा? बाबा बाबा, मी लय अडचणीत सापडलोय. लोकांची उदारी, बापाचा शेठ, त्या दोन बायका आहे, त्या काय करावं कळना बाबा.
ह्या सगळ्यावर एकच उपाय, खरं बोल.
काय? बाबा खरं बोलून चालतं मी, आजकालच्या जगात चालाकीनं वागायला लागतंय.
तुझ्या ह्या चालाकीमुळेच तू अडचणीत आलायस. इथून पुढे जे मनात येईल ते खरं बोलून टाक, तुझ्या डोक्यावरचं ओझं कमी होईल.
बाबा पण माझ्या डोक्यावर काय वजन आहे हे बघा, काय कमी दिसतंय का तुम्हाला?
अरे विचारांचं ओझं म्हणलं मी.
हा विचारांचं वजन, हा त्यामुळेच टेन्शन असेल बहुतेक.
इथून पुढे जे मनात येईल ते तोंडाने खरं बोलून टाक. सुरुवातीला थोडा त्रास होईल, पण ह्या सगळ्यातनं मुक्त होशील.
मुक्त होईल म्हणजे मारणार? ए नको नको बाबा, राहू दे राहू दे, जातो.
अरे अरे मरणार नाहीस, मुक्त होशील म्हणजे टेन्शन फ्री होशील.
हा पण बाबा मी जर सगळं खरं बोलायला लागलो मनातलं तर मला धपाटे पडतील की. नाही बाबा, आपल्याला काय जमणार नाही खरं बोलायला.
एक काम कर, हे तीर्थ पे, म्हणजे सगळं खरं बोलशील.
हा खरंच होईल बाबा? काय यात?
टँगो पंच म्हणजे खरं बोलायला होणार जादूचं तीर्थ आहे.
बरं बरं बरं, हा हा चालतंय, येऊ का बाबा मग?
हा बर बर.
Thank you thank you, नमस्कार बाबा.
ए दक्षिणा दक्षिणा.
तरी म्हटलं बियाणं बोललं कसं नाही.
हा
हे, काय नाही काय नाही काय नाही बाबा, 100 रुपये द्या असं माझ्या मनात नाही, तरी पण धरा आता घुबडाच तोंडाच्या. काय बाबा बाबा, अहो तोंडात गेलं, तोंडात गेल्याला खरं आहे तीच बोलते.
नको मला तुझे पैसे, हे धर.
आणि इकडे तसं बी तू या ताटातच चोरलेलं मी. बाबा
मूर्खा, पळीत ना.
अहो बाबा असं काय करताय तुम्हीच? खरं बोलायचं औषध दिलं त्यामुळे खरं बोलायला लागलोय. खरं बोलायला लागलं असं करताय मी म्हणलेलं का नाही, खरं बोलायला लागलं की धोपाट्या पडणार मला.
अरे सॉरी सॉरी, माफ कर मला. सुरुवातीला असं होणारच, नंतर होते सगळं ठीक.
नाही झालं तर तुझं धोतर पेटणार बाबा.
हा
उद्या उद्या बाबा गोबडा चला जातो.
ए विसल्या, इकडे ये.
ए सोट्या, तुझे इकडे. Sorry sorry sorry,
माझे पैसे का देणार?
तुला पैसे देतो घे. आतापर्यंत तुला 34,000 रुपयाला गंडीला काय कळलं? देतो देतो म्हणून तुला गंडवत होतो.
काय
मंद बॉडीच्या नुसतंच अंगाने वाढलाय.
तुझे तर आता.
खरं कसं बोलायला लागली मी.
चिवळे, येतो आम्ही.
पप्पा काय झालं? मला सवत आली.
असू दे बाई, राहावा आता मिळून मिसळून.
अरे वा सासरे बाबा निघाला वाटते.
हो, इथं राहून आमच्या पोरगीचा हाल बघणार नाहीत आम्हाला. जातो.
आय तू तरी 4 दिवस राहा ग.
कशाला राहा, एका दिवसात ही महिन्याचं राशन खाते.
जावई बापू, जीभ लय वळवळते तुमची.
सॉरी, काय जावाय बापू, भेटतोय तुला माशे, हे उठ बी येत असेल तुला.
दाचे आय माझे.
अरे काय आहे तुझी, आहे तुझी बाहेर आहे माझी.
असलं ह्याशिवाय काय ते का तुला? अय्यो, काय बोलते
जावय बापू लय उतई.
हो बाबा, काय लय होतंय? पळा करला लेकीच्या करला एवढे दिवस राहते का कोण? थांबा थांबा, काय पळा करला.
चला हो.
दाजी बघून घेतो तुम्हाला. अरे दोतार सुटला ती बघ आधी. होय चालेल ना. आईला काय पण कसं बोलायला लागली.
अव तुमच्या जिभेला काय हाड आहे का नाही? काय बी बोलताय वय?
ए विसल्या, पाहुणीच असं म्हणतेस काय रे? माफी मागता त्यांची.
अरे म्हाताऱ्या, तुझी पेन्शन आहे म्हणून तुला इथं सांभाळाय नाही तर तुला मी टाकून दिला असता.
हा, दारू प्यालास काय रे?
नाही दारू पेलेलो.
हा, दारू पित नाही तरी असं बोलतोयस?
कोण म्हटलं दारू पित नाही? ही माहेराला जाते तो गोव्याला जाऊन क्लबला दारू पितो.
काय तुमच्या
I, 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 I.
कातडी लोळवत आहे.
काय काय म्हणजे तुमच्या दोघींची गट्टी जमल्या वाटतं. थांबा, तुमच्या दोघींचं पाय बांधून हिरीत टाकतो रातच्याला आणि तिसरी बायको करतो.
तुमच्या तर आता.
म्हाताऱ्या तुला रातच्याला बघ, तुला हिरीत टाकतो. सॉरी सॉरी, आईला काय पण तोंडात जायला लागले. अहो म्हणजे सगळं मनात आहे, तोंडात कसं जातं काय कळेना.
चला निघा बाहेर. चांगलं वागायचं असेल ना तरच घरी यायचं, तोपर्यंत घरी यायचं नाही. चला चला.
आईला काय पण कसं बोलायला लागलो मी, एक पण विचार मनात राहणं झालाय, सगळं तोंडात मग तुम्ही. काय झालंय बाबा? अहो तुम्ही म्हटलं खरं बोलल्यावर सगळं नीट होईल, पण सगळं उलटच झालं.
का, काय झालं?
अहो ते उदारेवाल्याला मी म्हटलं खरं सांगितलं पैसे देणार नाही मागे, तर तिने मारला. घरात जाऊन बायकोला सासू सासऱ्याला सगळं खरं खरं बोललो तर तिने मला घराबाहेर काढला मारून.
अरे मग रडतोस काय? आनंद साजरा कर.
कशाबद्दल?
अरे आता उदारीवाली तुला पैसे मागणार नाहीत, तुला बापाची सेवा करायला लागणार नाहीत. दोन बायकांचा छळ कटकट यापासून तू मुक्त होशील. आणि काय पाहिजे तुला?
अरे होय की, यस बाबा, हीच पाहिजे होतं मला. आता मी सुटलो सगळ्यातनं, आता मी निवांत, आता मी नुसतं भिक्षा मागून जगणार निवांत. आता मी काय करू सांगा बाबा?
आता तू माझ्या जागेवर बस, माझं काम संपलं. आता मी इथंच खड्डा काढून समाधी घेणार.
होय बाबा, हे तर काय तसलं करू नका. तुम्हाला समाधी यायची का नाही? तुम्ही जाऊन तिकडे जगाला समाधी घ्या. परत मी इथं बसलो म्हणजे मला पोलीस धरतील फुकट माझ्या होईल. मला आता कशात अडकायचं नाही बाबा, सुटलो एकदा.
आपल्याला काय, गाव जंगल सगळं एकच. जातो मी, तथास्तु.
चालतंय चालतंय. गुरुदेव.
विसल्या, अरे तुझ्या दोन्ही बायकांनी घरदार जमीन सगळं इकलंय.
एको दे तिकडं, मला आता त्याचं काय नाही, मी सगळ्यातनं मुक्त झालो.
माझं गाव त्या विषयात पैसे दिले का तुमचं?
नाही अजून.
त्याला हाना की आणि पैसे वसूल करा.
नाही बाबा, तो आता सुधारलाय.
हा, कुठं सुधारलाय?
तो घरदार सोडून बाबा झालाय आणि भिक्षा मागतोय. कशाला त्याला पैसे मागू?
माते, दक्षिणा दे काहीतरी.
माता नाही, पिताय पितूच काय?
नका नका नका, मी प्यायचं बंद केलंय आता. पेत बसा तुम्ही.
अरे की दारू बदनाम.
नका नका. माते, दक्षिणा दे.
जय सुल्या, आता आला इथं.
आईला या गावात सगळे ओळखतात मला. ही गावात सोडून गेलं पाहिजे मला. इष्टीनं बाहेर जातो दुसऱ्या गावाला. तथास्तु.
ए हो, तिकडे तिकडे जागायला.
बालका, मी शौचालयाला आलेलो.
मग कशाला आलाय?
तुला आशीर्वाद द्यायला आलोय.
गाडी बसणं लांब हो.
बालका, एवढा गर्व बरा नाही. आपलं काहीच नसतं ह्या जगात. ज्या गाडीला तू आपली समजतोयस ती तुझी नाही.
मी कुठं म्हणतोय माझी आहे, गाडी मालकाची आहे.
आई बाहेर बाहेर असू दे.
ए, झाले का नाही गाडी बसून?
झाली मालक.
हा? बाबा तुम्ही?
विसल्या, तू काय करतोय तिथं?
तुम्ही तर समाधी घेणार होता. मला वाटलं आतापर्यंत मेला चिला, गचकून वर गेला चिला.
हा, घेणारच होतो, पण म्हणलं आपल्याला काय, जगलं मेलं सगळं सारखंच. इतकी वर्ष बाबाचं आयुष्य जगलो, आता म्हणलं जरा करावा एन्जॉय. चला येऊ का?
बाबा, आता कुठं निघाली तुमची स्वारी मग?
गोव्याला.
काय गोव्याला? हा, म्हणजे गोव्याच्या भक्तांना दर्शन द्यायला काय?
नाही नाही, बायकोबर फिरायला निघालूया.
काय बाबा, तुम्हाला बायको आहे?
एक नाही दोन आहे त्या.
अहो चला चला लवकर.
हा? संस्कृती परंपरा तुम्ही आणि या बाबावर.
अरे बाळा, तुला काय बायका सांभाळायचं म्हणा, म्हणून म्हणलं आपणच सांभाळावं यासनी.
तुम्ही संन्यास घेतलाय, घर संसारातनं मुक्त झालाय असं कळलं आम्हाला.
होय, म्हणूनच बाबांनी सांगितल्याप्रमाणे तुमचं घर जमीन विकून निघाले आम्ही गोव्याला एन्जॉय करायला.
एन्जॉय करायला.
काय बाबा तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ मित्रांसोबत व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती शेअर करा.
कमेंट करायला विसरू नका.